नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव आर्या रघुनाथ हिंगमिरे आहे. मी आत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानखनेरगाव आहे. आमच्या शाळेत एक छोटेसे ग्रंथालय बनवले आहे. त्या ग्रंथालयामधून मी हे एक पुस्तक आणले आहे. या पुस्तकाचे नाव आहे या पुस्तक या पुस्तकाचे नाव आहे बोधकथा. या पुस्तकाचे लेखक आहे मृण्मयी पाटील. या पुस्तकाची किंमत आहे फक्त शंभर रुपये. या पुस्तकामध्ये खूप सोपी आणि खूप मस्त मजेदार गोष्ट आहे, ती मी तुम्हाला सांगणार आहे. या पुस्तकामध्ये चार गोष्टी आहे. त्या त्या चार गोष्टींचं नाव आहे, एक आहे उंदीर आणि ससा, उंदीर आणि सिंह, आणि एक आहे सोने देणारी अं सो सोने अंडे देणारी कोंबडी, सोन्याचे अंडे देणारी कोंबडी आणि तहानलेला कावळा आणि गुलाम आणि सिंह. यामधील मला एक गोष्ट आवडली आहे, सोन्याचे अंडे देणारी कोंबडी. ही गोष्ट मला आवडलेली आहे. ती खूप ती गोष्ट खूप मजेदार आणि खूप मस्त गोष्ट आहे. ती मी तुम्हाला आता सांगायला सुरुवात करणार आहे. एका गावात एक माणूस राहत होता. ते आणि त्याच्या त्याच्याकडे एक कोंबडीसुद्धा होती. तो माणूस खूप गरीब होता. त्याला त्याच्या त्याला खायला प्यायला काही नव्हते. तो त्याच्या कोंबडीसाठी काही ना काही करून काही ना काही करून खायला प्यायला काही देत असे. मग एक दिवस ते माणूस स्वतःलाच स्वतः म्हणू लागला, आता आपल्यालाच काही खायला प्यायला नाही, आपण त्या कोंबडीला तरी काय द्यायचे? मग मग ते मग ते मा त्या कोंबडीने ऐकले ते सर्व. मग त्या को ती कोंबडी जादूची होती. त्या कोंबडीने एक दिवस सोन्याचे अंडे दिले. मग त्या माणसा त्या माणसाने सकाळी उठून बघतोय तर काय, त्या म कोंबडीने सोन्याचे अंडे दिले. मग त्या माणसाला वाटले, साक्षात देव चमत्कारच झाला, आपल्या घरी देवीच आली. मग त्या माणसाने ते अंडे घेतले आणि सोनाराकडे गेला आणि ते विकले आणि पैसे आणले. मग त्याने त्याचा व त्याला खायला प्यायला मिळत जाय. आणि मग एक दिवस त्याला खूप लालच येऊ लागली. मग त्याने मग त्याने एक दिवस मग त्या माणसाने त्या माणसाला एक विचार आला की आपण त्या कोंबडीला कापून टाकावे, मग त्याच्यामध्ये खूप सारे सोन्याचे अंडे असतील. मग त्या कोंबडीला त्या माणसाने खूप पक्की पकडले आणि एक चाकू आणला आणि तिला कापले. त्याच्यात बघतो तर काय, त्याच्यामध्ये एकही सोन्याचा अंडे नाही आहे. मग त्या माणसाला खूप पश्चाताप होऊ लागला. सोने सोन्याचे अंडेही गेले, कोंबडीही गेली, आपल्याकडे आता काहीही नाही. मग एक देवी आली. मग ती ते ती देवी म्हणाली, का बरं लढतोयस?
त्या माणसाला म्हणाली, का बरं लढतोयस? मग ते माणूस म्हणाला की माझ्याकडे एक कोंबडी होती आणि आम्ही दोघं चांगले राहू लागलो. मग एक दिवस तिने सोन्याची अंडी दिली. मग मला खूप लालच आली आणि मग मी त्या कोंबडीला कापले आणि बघतोय तर काय त्याच्यामध्ये सोन्याचीच अंडी नाही आहे. म्हणून मला खूप पश्चाताप होते. मग ते माणूस खूप रडू लागला. मग मग ती देवी म्हणाली, आता तू डबल असं करशील का? मग ती ते माणूस म्हणाला नाही. मग ती देवी म्हणाली, मी तुला अशीच तुझी एक परीक्षा घेऊ लागलो, तू क असं काय करशील, लालच करशील का काय? मग त्या को माणसाने खूप लालच केली आणि मग अशाच प्रकारे ती गोष्ट झाली माझी. मग मी तुम्हाला एक दुसरं गोष्ट दुसरी एक गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचं नाव आहे तहानलेला कावळा. एका गावात एक कावळा राहत होता. एके दिवशी त्याला त्याच्या काकाच्या घरी जायचे होते, म्हणून तो सकाळी सकाळी लवकर उठून त्याच्या काका क कावळे काकाच्या घरी निघाला. मग ते त्याच्या कावळे काकाच्या घरून आला आणि त्या त्याच्या घराकडे निघू लागला. तर तेव्हा त्याला खूप तहान लागली होती. घरी आल्यावर ते बघतोय तर काय माठामध्ये काहीच पाणी नाही आहे. मग ते इकडे तिकडे शेतामध्ये वाव कशा कशामध्ये ते पाणी सापडू लागले. मग त्याला मग ते खूप दमले होते. त्याला क उठता येईना खूप असं. मग एक एका झाडावर बसला आणि मग खा क झोपला आणि मग उठल्यावर बघतोय काय खाली माठ आहे. त्या माठामध्ये पाणी आहे का हे असं देवाकडे मागू लाग, देवा देवा याच्यामध्ये तरी आता पाणी असू दे, दे माझी अशी परीक्षा बघू नकोस.
तुम्ही बसले नाही परीक्षेत का सातवीच्या पोरी एक पण नाही बसलं सातवीच्या वर्गात.
मग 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 ते माणूस मग ते कावळा नाही मग ते कावळा त्या माठामध्ये बघतोय काय त्याच्यामध्ये पाणी होते, पण ते त्याच्यामध्ये चोच घालतोय, त्याची चोचच पुरेना.
तेव्हा तुम्ही नाही बसले मोबाईलवर.
मग त्याची चोचच पुरेना. मग मग ते त्याला त्याच्या काकाने एक सांगितले होते की आपल्याला पाणी प्यायचे असले तर त्याच्यामध्ये त्या माठामध्ये जर पाणी थोडेसे असले त्याच्यामध्ये दगड टाकायचे छोटे छोटाले, मग ते पाणी वर येते.
असं बसायला पाहिजे. सातवी आठवी दोन्ही परीक्षा होऊन जातात. सगळीकडे आपण वर्गात बसले सेकंड वाढले.
मग त्याला ते गोष्ट ती आठवलं आणि मग त्यानं त्या माठापाशी जे त्या माठापाशी जे होते ते छोटे छोटाले दगड ते टाकले आणि मग ते पुरलेच नाही. आणि मग त्यांना डबल त्या दुसऱ्या झाडाकड कडे जाऊन ते दगडं घेतले आणि त्या माठामध्ये टाकले. अशाच प्रकारे माझी ही गोष्ट झालेली आहे. धन्यवाद.